नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय घडामोडी सुरू आहेत, उलथापालथी सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि महायुती सरकारमधले एक मंत्री छगन भुजबळ यांनी आज शरद पवारांची भेट घेतली. आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रामध्ये स्फोटक वातावरण निर्माण झालेलं आहे. हे वातावरण फक्त तुम्ही शांत करू शकता, अशा प्रकारचं आवाहन भुजबळ यांनी शरद पवारांना केलं आहे. भुजबळ सिल्वर ओकवर गेले होते, तिथे त्यांनी शरद पवारांशी सविस्तर चर्चा केली. भुजबळ जे म्हणतायत ते योग्य आहे. राज्यामध्ये खरोखरच अत्यंत स्फोटक वातावरण निर्माण झालेलं आहे आणि हे वातावरण शांत करण्याची क्षमता फक्त आणि फक्त शरद पवारांमध्ये आहे. आश्चर्य म्हणजे छगन भुजबळांनी काल शरद पवारांचं नाव न घेता एक अत्यंत खळबळजनक विधान केलं होतं. हे विधान महाराष्ट्रातील सर्वपक्षीय बैठकीबाबत होतं. छगन भुजबळ आणि शरद पवारांचे संबंध अत्यंत जुने आहेत. या दोघांच्या नात्याचं जर वर्णन करायचं झालं तर तुझे माझे जमत नाही आणि तुझ्या वाचून करमत नाही, अशा प्रकारची या दोघांची परिस्थिती आहे. छगन भुजबळ यांनी काल शरद पवारांच्या विरोधात एक विधान केलं होतं, खरं तर आरोपच केला होता आणि आज ते सिल्वर ओकवर गेले, त्यांनी शरद पवारांची भेट घेतली आणि शरद पवारांशी सविस्तर चर्चासुद्धा केली. या दोहोंचा परस्परांशी निश्चितपणे संबंध आहे, परंतु तो संबंध समजून घेण्याच्या पूर्वी भुजबळांचं जे विधान आहे की महाराष्ट्रामध्ये स्फोटक परिस्थिती निर्माण झालेली आहे, ती परिस्थिती नेमकी काय आहे हे समजून घेण्याची गरज आहे. मराठा आणि OBC समाजाचे नेते एकमेकांच्या उरावर बसलेले दिसतात, एकमेकांचा हिशोब चुकता करतायत की काय, अशा प्रकारचं चित्र वारंवार पाहायला मिळत आहे. नेते जरी भांडत असले तरी सर्वसामान्य लोकांमध्ये कटुतेचं वातावरण शक्यतो नसतं, परंतु ती कटुता सुद्धा दिसते आणि मोठा तणाव सुद्धा दिसतोय. मराठा समाजातील लोक OBC समाजातल्या लोकांशी फटकून वागतायत आणि OBC समाजातली लोक मराठा समाजातल्या लोकांशी फटकून वागतायत. दोघंही एकमेकांचा चेहरा बघणं पसंत करत नाही आहेत. अशा प्रकारचं चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळे भुजबळ जे म्हणतायत ते तंतोतंत खरं आहे. ही परिस्थिती निर्माण करण्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा खूप मोठा हातभार आहे. मनोज जरांगे पाटील OBC नेत्यांच्या बाबत अत्यंत शेलक्या शब्दात बोलतात, अत्यंत शिवराळ भाषा वापरतात. पंकजा मुंडे विधान परिषदेवर निवडून आल्यानंतर पंकजा मुंडे यांना मतदान करणाऱ्या मराठा नेत्यांना सुद्धा पाडणार अशा प्रकारचं विधान मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या मनामध्ये OBC नेत्यांच्या बद्दल प्रचंड मळमळ आहे आणि ही मळमळ त्यांनी कधी लपवून ठेवलेली नाही आहे. सार्वजनिक व्यासपीठावरून सुद्धा ही मळमळ ते वारंवार बाहेर काढत असतात. OBC नेत्यांना शेलक्या शब्दात हाणणारे आणि त्यांना पाण्यात पाहणारे मनोज जरांगे पाटील हे मुस्लिमांच्या गळ्यात मात्र गळे घालून फिरताना दिसतात. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा तणाव मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतर प्रसंगी झाला होता. त्यावेळी शरद पवारांनी पुढाकार घेऊन हा वाद शांत केला, ही कटुता नष्ट केली, अशा प्रकारचा दावा छगन भुजबळ यांनी केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांनी OBC मराठा वादामध्ये हस्तक्षेप करावा आणि हा वादसुद्धा सोडवावा अशी विनंती छगन भुजबळ यांनी केलेली आहे. छगन भुजबळ यांनी केलेलं हे आवाहन वरकर आणि सरळ दिसतंय, परंतु त्याचे संदर्भ मात्र निश्चितपणे वेगळे आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी राज्यातल्या सर्वपक्षीय नेत्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीला शरद पवारांनी सुरुंग लावला अशा आशयाचं विधान छगन भुजबळ यांनी शरद पवारांचं नाव न घेता केलं होतं. खरं तर हा आरोपच होता. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना या बैठकीचं मी स्वतः निमंत्रण दिलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना सुद्धा मी बैठकीचं निमंत्रण दिलं होतं. त्यांना सांगितलं होतं की शरद पवारांना सुद्धा या बैठकीला घेऊन या. परंतु संध्याकाळी पाच वाजता विरोधी पक्षातल्या नेत्यांना बारामतीतून फोन आला आणि सगळ्यांनी बैठकीला पाठ फिरवली. या सगळ्या नेत्यांनी मला बैठकीला येणार अशी कबुली दिली होती असं छगन भुजबळ म्हणाले. बारामतीमधून कोणी फोन केला असेल ही बाब अत्यंत उघड आहे. अजित पवार हे सरकारचा भाग आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. ते विरोधी पक्षाच्या नेत्यांना फोन करतील आणि त्यांना बैठकीला येऊ नका म्हणून सांगतील हे अशक्यच आहे. सुप्रिया सुळे बारामतीच्या खासदार आहेत, त्यांनी फोन केला आणि विजय वडेट्टीवार आणि आव्हाड यांनी बैठक टाळली हे सुद्धा अशक्य आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की फोन करणारी व्यक्ती म्हणजे फक्त आणि फक्त शरद पवार हीच होती. छगन भुजबळ यांनी आरोप केला आणि दुसऱ्या दिवशी ते सिल्वर ओकला जातात काय, शरद पवारांची भेट घेतात काय आणि त्यांना महाराष्ट्रामध्ये शांतता निर्माण करण्यासाठी पुढाकार घ्या म्हणून आवाहन करतात काय. सर्वपक्षीय बैठकीमध्ये जर विरोधी पक्षाचे नेते सहभागी झाले असते तर नेमकं काय झालं असतं? या बैठकीमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावर एखादा सर्वमान्य तोडगा निघाला असता किंवा नसता, परंतु एक बाब निश्चितपणे झाली असती. OBC कोट्यातून मराठ्यांना आरक्षण देता येत नाही ही सरकारची भूमिका आहे आणि विरोधी पक्षांची भूमिका सुद्धा त्यापेक्षा वेगळी नाही आहे. हा मेसेज जनतेपर्यंत गेला असता, मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत गेला असता. या मुद्द्यावर विरोधी पक्ष आणि सत्ताधारी यांचं एकमत आहे, यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे मतभेद नाही आहेत. हा मेसेज जेव्हा जनतेपर्यंत गेला असता तर स्वाभाविकपणे राज्यामध्ये जो तणाव निर्माण झालेला आहे तो तणाव आपोआपच कमी झाला असता. ही बाब कदाचित शरद पवारांना सुद्धा माहिती होती, त्याच्यामुळे त्यांनी विरोधी पक्षातल्या नेत्यांना फोन करून सांगितलं की तुम्ही या बैठकीमध्ये उपस्थित राहू नका. मनोज जरांगे पाटील जे काय म्हणतायत ते शरद पवारांना सुद्धा मान्य नाही आहे हे या बैठकीनंतर स्पष्ट झालं. OBC कोट्यातून मराठ्यांना आरक्षण देणे योग्य नाही आहे अशीच भूमिका शरद पवारांनी या बैठकीनंतर मांडली. छगन भुजबळ हेच सांगत होते, वारंवार सांगत होते की OBC कोट्यातून मराठ्यांना आरक्षण देता येत नाही, परंतु मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या विरोधात अत्यंत शलकी आणि शिवराळ भाषा वापरली. परंतु हेच मत जेव्हा शरद पवार व्यक्त करतात तेव्हा मनोज जरांगे पाटील शिवराळ भाषेत त्याचा निषेध सोडा, साधं तोंड सुद्धा उघडत नाहीयेत. छगन भुजबळ यांच्या विरोधात सातत्याने बोलणारे शरद पवारांच्या विरोधात चकार शब्द उच्चारत नाहीत. ही बाब महाराष्ट्रातील जनता पाहते आणि ती बाब छगन भुजबळांनी सुद्धा पाहिलेली आहे. छगन भुजबळांना हे माहिती आहे की मनोज जरांगे पाटील यांना शरद पवारांच्या ऊर्जेचं प्रचंड कौतुक आहे आणि ही ऊर्जाच कदाचित त्यांना शांत करू शकते हे भुजबळांना माहीत असल्यामुळे भुजबळ सिल्वर ओकवर गेले. त्यांनी शरद पवारांना आवाहन केलं की तुम्ही महाराष्ट्रातलं वातावरण शांत करण्यासाठी प्रयत्न करा. भुजबळांनी शरद पवारांना विनंती केलेली आहे, परंतु शरद पवार ही विनंती मनावर घेतील याची शक्यता कमी आहे. भुजबळ सिल्वर ओकवर पोहोचले, त्यांना सांगण्यात आलं की साहेबांची प्रकृती ठीक नाही आहे, साहेब आराम करतायत आणि त्यानंतर दीड तास भुजबळांना ताटकळत बसावं लागलं. आता शरद पवारांचं वय आणि आजारपण पाहता भुजबळांना जे काही सांगण्यात आलं ते चुकीचं असेल अशी शक्यता वाटत नाही. भुजबळसुद्धा म्हणाले की मी शरद पवारांची वेळ न घेता सिल्वर ओकवर पोचलो, त्याच्यामुळे मला थांबावं लागलं. अखेर दीड तासाने भेट झाली आणि या भेटीमध्ये शरद पवारांनी भुजबळांना जे काही सांगितलं ते महत्त्वाचं आहे. शरद पवार म्हणाले की मनोज जरांगे पाटलांना मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन दिलं ते मला माहीत नाही आहे. लक्ष्मण हाकेंना तुम्ही काय आश्वासन दिलं हे मला माहीत नाही आहे. माझी प्रकृती ठीक नाही आहे, परंतु दोन दिवसानंतर मी निश्चितपणे मुख्यमंत्र्यांना भेटण्याचा प्रयत्न करेन. लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या पक्षाचा दारुण पराभव झाल्यानंतर त्यांच्या पक्षातले अनेक नेते शरद पवार यांच्या पक्षामध्ये जाण्यास इच्छुक आहेत अशा प्रकारची चर्चा गेले काही दिवस खूप जोरात आहे. भुजबळांनी शरद पवारांची सिल्वर ओकवर जी भेट घेतली त्या भेटीमध्ये या नव्या राजकीय समीकरणांबद्दल काही चर्चा झाली की नाही हे ठामपणे सांगता येत नाही. महाराष्ट्रामध्ये खरोखरच जातवादाचा वणवा पेटलेला आहे, परिस्थिती अत्यंत स्फोटक आहे. परंतु या तापलेल्या वातावरणात सुद्धा आपल्या स्वार्थाची राजकीय पोळी भाजण्याचं कसब महाराष्ट्रातल्या अनेक राजकीय नेत्यांना साध्य आहे. भुजबळ आणि शरद पवार यांच्या भेटीमध्ये अशा प्रकारची चर्चा झालीच नसेल असं सांगण्याइतके चांगले दिवस, असे सांगण्याइतके अच्छे दिन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उरलेले नाही आहेत. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.